नमस्कार. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आपण पाहतोय दुष्यंत कृष्णाच्या पायातले जोडवे बदलत असतो आणि वसुबारसच्या दिवशी ते जोडवे बदलल्याने आपल्या सुवासिनीच्या सु कुंकवावरती कधीही काहीही संकट येत नाही अशी परंपरा असल्यामुळे इथे दुष्यंत स्वतःच्या हाताने कृष्णाच्या पायातली जोडवी बदलून देत असतो आणि दोघंही खूप आनंदी असतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, कृष्णाला आता इथे बाळजाबाई सांगू लागते, आपल्या घराण्याची परंपरा आहे की लक्ष्मीपूजेच्या दिवशी आपल्या घरातल्या सुनेने हे पहाटे लवकर उठून देवीच्या मंदिरात जायचं सूर्य उगवण्याच्या आधी. आता हा नवीनच नियम आढळराव पाटलांना काही पटेना, याच्या आधी कुठल्याही सुनेने हा नवस पूर्ण केलेला नाही असं त्यांचं म्हणणं असतं. तर बाळजाबाई इथे रागारागाने त्यांच्याकडे पाहतात आणि मग नवीन सुनबाईला म्हणतात, तुम्हाला करावं वाटलं तर करा, तुमचे सासरे सांगतायत नको करू तर नका करू, तुमची मर्जी. पण इथे भक्ती लगेचच बोलते, जर ही घराण्याची परंपरा असेल तर ही कृष्णा नक्की पार पाडेल आणि कृष्णा खूप आमची निर निडर आहे आणि लढाऊ वृत्तीची आहे, अंधार असो नाही तर काहीही असो, ती हे व्रत नक्की पूर्ण करेल आणि ती ह्या सगळ्या गोष्टी करताना अजिबात काहीही कसर मागे पडू देणार नाही. आमची कृष्णा खूप हुशार आहे, ती सगळ्या गोष्टींना सामोरे जाऊ शकते, ती हे व्रतही पहाटे लवकर उठून पूर्ण करेल असं शब्द मी देते असं म्हणत भक्ती ही आता आपल्या प्लॅनमध्ये सामील होते की काय, जर आपल्या प्लॅनमध्ये ती आडवी आली आणि ती कृष्णासोबत तिच्यासोबत गेली तर आपण जो प्लॅन ठरवला आहे कृष्णाला मारण्याचा त्याच्यात आता अडथळा निर्माण होईल. इथे बा बाळजाबाई म्हणू लागते की तुम्ही म्हणताय तेही खरं आहे, पण मी त्याच्यावरतीही एक पर्याय शोधून ठेवलेला आहे, तिला एकटीलाच मी हे सगळं करायला लावणार आणि तिकडे जाऊन तिचा कपाळ मोक्ष नक्की होणार, मी ठरवल्याप्रमाणे सगळं घडणार असं बाळजाबाईचा विश्वास असतो. आणि आता ह्या सगळ्या संकटावरती कृष्णा एकटी कशी मात करणार, कशी या सगळ्या संकटातनं बाहेर पडणार, हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आढळराव पाटील पुन्हा एकदा नवीन युक्ती करणार आणि आपल्या कृष्णाला वाचवणार का? चला तर मग आपण पुन्हा भेटू.